नमस्कार. प्रियाने अर्जुनला मधुभाऊंच्या केसपासून लांब ठेवण्यासाठी मुद्दामून महिपतच्या तर्फे स्वतः चिठ्ठी लिहून सुभेदारांच्या घरात पाठवलेली असते. तेव्हा मात्र सुभेदारांच्या घरात खूपच गोंधळ उडालेला असतो. सगळेजण खूपच घाबरलेले असतात. पूर्णाजी कल्पनाला बोलते, कल्पना बघितलंस का त्या महिपतची एवढी हिंमत की त्याने आपल्या घरात चिठी पाठवली. तेव्हा लगेच कल्पना बोलते, चुकलं आपलं चुकलं. तेवढ्यात मात्र अर्जुन आणि चैतन्य तिथे आलेले असतात आणि अर्जुन आणि चैतन्य आल्यानंतर स्वतः कल्पना अर्जुनच्या हातात ती चिठी देते आणि अर्जुनला म्हणते, अर्जुन हे सर्व काय चालू आहे? अर्जुन अरे जरा विचार कर तुझ्या वागण्याचा. अरे तुझ्यामुळे तू आमच्या जीवाला घोर लावतोस. तेव्हा अर्जुन बोलतो, एक मिनिट मम्मा, मी असं काय केलंय की तुला माझा त्रास व्हायला लागलाय? तेव्हा लगेच कल्पना बोलते, अर्जुन शब्दाचा अनर्थ करू नकोस. तुला जर का समजत नसेल तर वाच, ती चिठ्ठी वाच जरा. तेव्हा अर्जुन ती चिठ्ठी वाचतो आणि अर्जुनला धक्का बसलेला असतो. तेवढ्यात मात्र कल्पना बोलते, बघितलंस? तेव्हा लगेच चैतन्य बोलतो, अर्जुन त्या महिपतची एवढी हिंमत, आपण त्याला पोलिसांच्या ताब्यात देऊया. तेव्हा मात्र अर्जुन बोलतो, पोलिसांच्या ताब्यात द्यायचंच, पण ज्या माणसाने चिठी लिहिले त्याला देऊया ना. तेव्हा लगेच चैतन्य बोलतो, म्हणजे? तेव्हा मात्र प्रियाची चांगलीच भंबेरी उडालेली असते. तिला काय बोलावं तेच समजत नसतं. ती खूपच घाबरलेली असते. त्याच वेळेला लगेच अर्जुन बोलतो, काय मम्मा? अगं विचार ना तुझ्या प्रियाला म्हणजेच तन्वीला, ही चिठ्ठी कोणी लिहिली? तेव्हा लगेच प्रिया म्हणते, तू काय बोलतोयस अर्जुन? या चिठ्ठीचा आणि माझा काही संबंध नाही. उगाचच तू माझ्यावरती आरोप करतोयस असं नाही का वाटत? तेव्हा लगेच चैतन्य प्रियाला बोलतो, काय आहे ना तन्वी, अर्जुन कधीच कोणावरतीच आरोप करत नाही आणि तो कधीच कोणावरती आरोप करणार सुद्धा नाही. तू जे वागलीस, तू जे बोलतेस ते खरंच खूप चुकीचं आहे. अगं स्वतःच्या वागण्याचा जरा विचार कर. तुझं वागणं किती चुकीचं आहे ते. मला तर तुझ्या वागण्याचा अंदाजच लागत नाही. काय करू मी तुझं? तेव्हा कल्पना बोलते, अर्जुन काय झालंय मला नीट सांगशील का? तू तन्वीवरती का आरोप करतोयस? तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, कारण ज्या मुलीने ही चिठ्ठी लिहिली आहे त्या मुलीचं नाव तन्वीच आहे मम्मा.
कारण मुळात तन्वीचं अक्षर कसं आहे मला चांगलंच माहिती आहे. हे महिपतकडून चिठ्ठी आलेली नाही. तेव्हा तन्वी बोलते, बस झालं अर्जुन, तू माझ्यावरती जेवढे आरोप करायचे होतेस तेवढे केलेस, पण आता जर का तू माझ्यावरती आरोप केलेस ना तर मी तुला कधीच माफ करणार नाही. अर्जुन, मी खूप काही ऐकून घेतलं, पण आता मात्र मला तुझं काही ऐकायचं नाही अर्जुन. प्रत्येक वेळेला येता जाता तू माझ्यावरतीच आरोप करत असतोस. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, थांब, उगाच पराचा कावळा करू नकोस. चैतन्य, सिनियरला फोन लाव आणि सिनियरला लवकरात लवकर इथे बोलावून घे. तेव्हा लगेच तन्वी बोलते, अर्जुन अरे बाबांना कशाला त्रास देतोयस, बाबा खूप महत्वाच्या मीटिंगमध्ये आहेत. तेव्हा अर्जुन बोलतो, सिनियर कितीही महत्वाच्या मीटिंगमध्ये असेल तरी सुद्धा सिनियरसाठी आज इथे असणं खूप महत्वाचं आहे, कारण सिनियरला समजलं पाहिजे त्याची लेक काय काय गुण उधळते ती. तेव्हा मात्र लगेच चैतन्य रविराज सरांना फोन लावतो. रविराज सर फोन उचलतात आणि बोलतात, चैतन्य अरे बोल ना. तेव्हा चैतन्य बोलतो, रविराज सर लवकरात लवकर सुभेदारांच्या घरी या, खूप महत्वाचं काम आहे. तेव्हा रविराज सर बोलतात, काय रे सगळं ठीक आहे ना? तेव्हा लगेच चैतन्य बोलतो, अजून तरी ठीकच आहे, पण तुम्ही आल्यानंतर मात्र गोंधळ उडणारच. तेव्हा मात्र रविराज सर म्हणतात, काय झालंय चैतन्य? तेव्हा चैतन्य बोलतो, रविराज सर मी असं नाही सांगू शकत, तुम्हाला सुभेदारांच्या घरी यावं लागेल. तेव्हा रविराज सर म्हणतात, ठीक आहे मी आलो. आणि चैतन्याने फोन ठेवलेला असतो. रविराज सर स्वतःशीच म्हणतात, नक्की काय झालं असेल तिकडे? आणि ते त्याच विचारात सुभेदारांच्या घरात पोहोचलेले असतात. सुभेदारांच्या घरात पोहोचल्यावरती रविराज सर सगळ्यांना विचारतात, अरे काय झालं? तेव्हा लगेच तन्वी म्हणजेच प्रिया काहीतरी बोलणार तेवढ्यात अर्जुन प्रियाला म्हणतो, थांब, तुला मध्ये मध्ये बोलायची गरज नाही, तू जरा थांबशील का? तेव्हा नाईलाज असतो, प्रिया थांबते. त्याच वेळेला लगेच रविराज सर म्हणतात, ज्युनियर अरे काय झालंय सांगशील का? तेव्हा लगेच अर्जुन म्हणतो, सिनियर माझा तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे, तू माझा कधीच विश्वासघात करणार नाहीस मला माहिती आहे. मी तुला आज जे काही दाखवणार ते दाखवून तू फक्त मला एवढंच सांगायचं आहे की हे अक्षर कोणाचं आहे. तेव्हा लगेच रविराज सर म्हणतात, हो. आणि लगेच अर्जुन ती चिठ्ठी आलेली असते ती चिठ्ठी रविराज सरांच्या हातात देतात आणि रविराज सर त्या चिठ्ठीमधलं अक्षर बघतात आणि एका क्षणात ते बोलून जातात, अरे सी ज्युनियर हे तर अक्षर आपल्या तन्वीच आहे. तेव्हा मात्र सर्वांना खूप मोठा धक्का बसतो आणि रविराज सर ती चिठ्ठी वाचतात तेव्हा मात्र रविराज सरांना थरकापच उडालेला असतो. त्यांना काय बोलावं ते समजत नसतं, कारण आपल्या मुलीने काय गोंधळ घातलाय, काय माती खाल्ले रविराज सर समजून गेलेले असतात. त्याच वेळेला कल्पना तन्वी जवळ जाते आणि तन्वीच्या सटासट कानाखाली मारते.
पूर्णाजी सुद्धा उठते आणि म्हणते, तन्वी अगं तुझ्यावरती विश्वास ठेवला होता, पण तू एवढ्या खालच्या पायरीला उतरलीस वाटलं नव्हतं. म्हणजे तू आम्हाला मधुभाऊंच्या केसपासून अर्जुनला बाजूला करण्यासाठी हे सर्व करत होतीस. पण मला एक गोष्ट कळत नाही तन्वी, तू मधुभाऊंच्या केसपासून अर्जुनला बाजूला करण्याचा का प्रयत्न करतेस? तुझा काय संबंध आहे? तेव्हा मात्र अर्जुन हसायला लागतो आणि पूर्णाजीला म्हणतो, हे बरोबर विचारलंस तू पूर्णाजी, या तन्वीचा काय संबंध? पण या तन्वीचा काय संबंध आहे हे तुला लवकरच समजेल, कारण तन्वीने नक्की काय लपवलंय काय नाही हे सगळं काही आहे ना ते लवकरच उलगडणार. आणि ते सत्य एकदा जर का उलगडलं ना तर सगळ्यांची बोलती बंद होणार, पण या तन्वीवर मात्र थुतू होणार. तेव्हा मात्र लगेच रविराज सर तन्वीजवळ जातात आणि तन्वीला बोलतात, तन्वी हे सर्व काय आहे? म्हणजे तू महिपतच्या नावाने चिठी मुद्दामून सुभेदारांच्या घरात पाठवलीस, कारण सुभेदारांच्या घरात गोंधळ उडावा आणि अर्जुनने ती केस सोडावी म्हणून. ही अपेक्षा नव्हती मला तुझ्याकडून. तू असं का वागलीस तन्वी? तुला असं वागून काय मिळालं? तन्वी मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. तेव्हा मात्र तन्वी मोठ्याने बोलते, बस झालं, हो केलं मी असं सर्व, कारण अर्जुनने त्या सायलीपासून आणि त्या मधुपासून मधु भाऊंपासून दूर राहावं एवढीच माझी इच्छा होती. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, कुणापासून? सायलीपासून. अगं सायलीपासून मी या जन्मात काय पुढच्या सात जन्मात सुद्धा कधीच लांब राहणार नाही. खरं सांगायचं तर सायली आणि मी कायम एकत्रच राहणार आणि तुझ्यासारख्या नालायक मुलीला धडा शिकवतच राहणार. तेव्हा मात्र चांगलाच धक्का तन्वीला बसलेला असतो. त्याच वेळेला कल्पना बोलते, तन्वी खोटारडेपणाची सुद्धा एक हद्द असते, पण मात्र तू ती हद्द पार केलीस. सायलीने केला ना खोटारडेपणा, खूप खोटारडेपणा केला कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचं सत्य लपवून. पण बाकी जर का म्हणशील ना तर तिने या घराला जीव लावला, या घरातल्या माणसांवरती प्रेम केलं, या घराला एकत्र आणलं. इतके वर्ष आम्ही जिची वाट बघत होतो त्या प्रतिमाला आमच्या सोबत आणलं. कॉन्ट्रॅक्ट मॅरेज हे सत्य फक्त तिने लपवलं, यासाठी तिला या घरातून बाहेर काढलं गेलं. पण खरं सांगायचं तर सायलीमध्ये एवढा खोटारडेपणा भरलेला नाही जेवढा तुझ्यात भरलेला आहे. तन्वी, आजपासून तुला सुभेदारांच्या घरचे दरवाजे कायमचे बंद, आणि जर का या घरात यायचा प्रयत्न जरी केलास ना तरी सुद्धा तुला उद्ध्वस्त करेन मी. आणि रविराज सर स्वतः तन्वीचा हात धरत तिला फरफटत घराबाहेर काढतात आणि म्हणतात, बापाची जरा जरी किंमत असेल किंवा बापाच्या शब्दाला जरा तरी मान असेल तर या घरात पाऊल ठेवणार नाहीस.
आणि तन्वी, ही माझी तुला लास्ट वॉर्निंग आहे आणि जर का तू तसं काही केलंस तर मग तू आहेस आणि मी आहे, मग मी काय करेन याची तुला अजिबात जाणीव सुद्धा नसेल आणि खरं म्हणायला गेलं तर तू त्याचा विचारच करू शकत नाहीस. तू असं काही अशा काही गोष्टींना तू सामोरी जाशील ना की तुला फक्त आणि फक्त त्यावेळेला माझं बोलणं आठवेल. हे ऐकून चांगलाच धक्का तन्वीला बसलेला असतो आणि रविराज सरांनी तिच्या तोंडावरती दरवाजा बंद केलेला असतो. त्याच वेळेला अर्जुन कल्पनाला बोलतो, मम्मा तू सायलीवरती फक्त चिडलेस, पण सायलीच्या सायलीचा विषय काढल्यानंतर तू तिच्याबद्दल भरभरून बोलतेस, म्हणजे तुझ्या मनातील सायलीचा कप्पा अजून सुद्धा तसाच आहे. तू त्या कप्प्यातून सायलीला अजून सुद्धा बाहेर टाकू शकली नाहीस. हे ऐकून मात्र कल्पना अर्जुनकडे बघतच राहते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता तर प्रियाचा घाणेरडा चेहरा सर्वांसमोर तर आलेलाच आहे, आता तरी कल्पना आणि पूर्णाजीला त्यांची चूक कळेल का आणि स्वतःहून ते सायलीला घरात घेऊन येतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.